हा हॉल तेवढा गोखलेनगर जनवाडी पुरता मर्यादित नाहीये.
तर भविष्यात मनसे मनसेच्या पद्धतीने आक्रमक होईल.
काम सुरू करण्याच्या अगोदर आम्ही निवेदन दिलेले आहे.
पुण्यात मनसेच्या वतीनं जे नेहरू सांस्कृतिक हॉल आहे त्या हॉलच्या बाहेर त्या आवारामध्ये परिसरामध्ये एक अनोखं आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाबाबत नेमकी माहिती काय, नेमकं हे सांगण्यासाठी आपल्यासोबत काही मनसेचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय सांगाल, हे तुम्ही आता आंदोलन केलंय, या आंदोलनामध्ये नेमकं हे अनोख्या प्रकारचं आंदोलन केलंय, नेमका विषय काय?
आजचं आंदोलन महाराष्ट्र विमान सेनेचे छत्रपती शिवाजीनगर विभागाच्या वतीने या ठिकाणी Pune महानगरपालिकेच्या या आयुक्तांच्या कार्यालयात, उपायुक्तांच्या कार्यालयात आंदोलन करण्यात आलं. जनवाडी जनता वसाहतमध्ये एक जे सावित्रीबाई फुले सांस्कृतिक भवन होतं, त्या भवनामध्ये गेले 6 महिन्यापासून आम्ही आमचे विभाग अध्यक्ष पत्रव्यवहार करतात. या ठिकाणी गरज नाहीये, त्या ठिकाणी आरोग्य सेवेचा लाभ देण्यासाठी नागरिकांचा घाट घातला जातोय. त्या ठिकाणी आरोग्य सेवेची खरंच गरज आहे का याची पण तपासणी करण्याचे पत्र दिलंय. परंतु त्या ठिकाणचा जे गोरगरिबांची लग्न म्हणजे वाढदिवस हे जे साजरे व्हायचे ते काही काळानंतर बंद होणार आहेत आणि गोरगरीब जनतेची मोठी कुचंबना होणार आहे. गोरगरीब जनतेसाठी आज या ठिकाणी आम्ही सामूहिक पद्धतीने या ठिकाणी एक प्रतिकात्मक लग्न लावून या ठिकाणी इथले जे शासनाचे अधिकारी आहेत, उपायुक्त आहेत, त्यांना जाग यावी त्यासाठी इथं लग्न लावलेलं आहे. भविष्यात जर नाही का या शासनाने, या प्रशासनाने, या उपायुक्तांनी जर आमच्या या निवेदनाला, आमच्या या विषयाला जर वाचा फोडली नाही आणि तिथलं ते आरोग्य सेवेचं काम बंद नाही केलं तर भविष्यात मनसे मनसेच्या पद्धतीने आक्रमक होईल.
आमचं म्हणणं काय, गोरगरीब आमच्या ऐपत नाहीये. उद्या लग्न मुलीचं किंवा मुलगाचा, नातूचा, नातचं चाललं लग्न, पहिल्यापासून ते कार्य लग्नाचं होतं, पण आता तुम्ही लग्नाचं बंद केलं आणि तुम्ही आपलं दवाखाना चालू करता. मग बाबा हॉस्पिटलमध्ये आहे, बाबा हॉस्पिटलमध्येच जायचं. आणि ते कार्य लग्नासाठी, मुंजीसाठी, साखरपुड्यासाठी, कुणाच्या बर्थडेसाठी गोरगरीब तिथं जाऊ शकतात, पण तिथं दवाखाना खोलायचं नाही, बाबा हॉस्पिटल आहे. आम्ही गोरगरीब कुठं जायचं? आमच्याकडे ऐपत आहे का 2-3 लाख रुपये कार्याला द्यायचं आणि लोकांना कार्याला लग्नाला येणार लोकांना गाड्या वगैरे ठेवायचं? आमचं ऐपत नाहीये. मग आम्हाला तिथंच आहे या सावित्रीबाई फुले, आम्हाला तेच पाहिजे आणि तेच कार्यालय पाहिजे. आम्ही तिथं होऊन देणार ना हॉस्पिटल. हॉस्पिटल जर झालं मग आमचं पुढचं काय करायचं आम्ही करू शकतो एवढं.
तुम्ही जे निवेदन दिलंय त्या अधिकाऱ्यांना, त्यांना नेमकं त्यांनी त्याच्यावरती काय भूमिका स्पष्ट केली आहे?
हे जे आरोग्यासाठी जे बजेट त्यावेळेला जे तरतूद झाली होती ते बजेट ते काम सुरू करण्याच्या अगोदर आम्ही निवेदन दिलेलं आहे की इथे करू नका, इथे गरज नाही. इथे जे साधारण लोक आहेत, मध्यमवर्गीय लोक जे आहेत, म्हणजे पूर्ण शिवाय हा हॉल तेवढा गोखलेनगर जनवाडी पुरता मर्यादित नाहीये. हा हेलकॅम्प, पांडवनगर, वडारवाडी, इकडे डेक्कनला पुलाची वाडी, बराच ते सगळे जे काय मध्यमवर्गीय लोक आहेत या लोकांना आपलं लग्न, साखरपुडा, वाढदिवस किंवा इतर काही कार्यक्रम, कोणाचा वाढदिवस असेल कार्यक्रम करण्यासाठी हा हॉल आहे ना बरेच वर्ष उपलब्ध होता, पण हे काम सुरू करण्या आम्ही पत्र देऊन सुद्धा जर महानगरपालिकेचे अधिकारी जे वॉर्ड ऑफिसर आहेत, त्यांचे जे ज्युनियर इंजिनियर आहेत, यांच्या 2 रुपयाच्या 3 रुपयाच्या टक्केवारीसाठी जर हे काम पुढे करत असेल आणि साधारण जनतेला जर वेठी धरत असतील आणि ह्या सोयीसुविधा लोकांना मिळणार कशा काय, मग त्यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही काही झालं तरी इथे आरोग्य सुविधा होऊन देणार नाही, इथे लोकांसाठी हा हॉल उपलब्ध झाला पाहिजे 24 तास. याच्या अगोदर आम्ही पूर्ण माहिती काढलेली की यांनी तो लग्न समारंभासाठी याच्यावरती सगळं उल्लेख आहे की लग्नासाठी साखरपुडा यांनी भाडं घेतलेलं आहे त्या लोकांकडनं, मग हा त्यांना आता तुम्ही असं का करतात, यासाठी आम्ही निवेदन देऊन इथे प्रतिकात्मक लग्न लावून दिलेलं आहे. उद्या जर या ठिकाणी त्यांनी हॉल जर लवकरात लवकर सुरू नाही केला तर आम्ही आयुक्त उपायुक्तांच्या कार्यालयात आज केलं, उद्या आयुक्तांच्या कार्यालयामध्ये जाऊन आम्ही लग्न काय बारसं काय म्हणजे सुद्धा तिथे केल्याशिवाय आम्ही मनसे मागं राहणार नाही.
आता हे निवेदन दिल्यानंतर तुम्हाला अधिकाऱ्यांनी किती दिवसांचा कालावधी दिला की कारवाईचा?
निवेदन दिल्यानंतर अधिकाऱ्यांनी 2 ते 3 दिवसाचा कालावधी दिलाय. शनिवारी त्यांचं म्हणणं असं की शनिवारी मुख्यमंत्री पुण्यात आहेत बालेवाडीला, पण आम्ही शनिवारी मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटण्याचा प्रयत्न करा, कारण आरोग्य दवाखाना ही जी कन्सेप्ट आहे ही शासनाची, राज्य शासनाची कन्सेप्ट आहे आणि राज्य शासनाने त्यासाठी तरतूद दिलेली आहे. पण यांनी त्यांना वरती चुकीचे आदेश, चुकीची जागा दाखवलेली आहे, तर मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. आम्हाला 2-3 दिवसाचा मुदत दिलेला आहे त्यांनी. शनिवार नंतर आम्ही पुढच्या सोमवारी वगैरे व्हिजिट करू आणि लवकरात लवकर ते काम कसं काय बंद करता येईल किंवा त्या ठिकाणी पूर्ववत हॉल कसा चालू करता येईल असं आश्वासन आम्हाला त्यांनी आता उपायुक्तांनी दिलेलं आहे.
तर अशा प्रकारे मनसेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी भूमिका आहे की जो नागरिकांसाठी जो हॉल द्यायला पाहिजे होता, जो उपलब्ध करून द्यायला पाहिजे होता जो सांस्कृतिक कार्यक्रमासाठी, तो महानगरपालिकेच्या वतीनं दिला गेला नाही आणि त्यामुळं मनसेचं आंदोलन हे जर आता जे निवेदन अधिकाऱ्यांना दिले आहे ते जर निवेदन त्या निवेदनावरती कोणती अंमलबजावणी झाली नाही तर पुढचं जे आंदोलन असेल किंवा पुढचे ज्या मनसे स्टाईलने ज्या गोष्टी नेहमी मनसे करते त्या पद्धतीने त्या केल्या जातील. कॅमेरामॅन रोहित वनकट्टेसह मी Shrishail Swami, for the people news, Pune.
Bharat दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।